आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तक युनियनच्या वतीनं आज जिल्हा परिषदेवर मोर्चा काढण्यात आला. शासनानं थकीत मानधन देण्याचा आणि मानधनवाढीचा निर्णय तातडीनं घ्यावा अशी मागणी करण्यात आली. मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय झाला नाही तर सतरा जानेवारीला पालकमंत्र्यांच्या कागल इथल्या निवासस्थानावर घेराव घालण्याचा इशारा देण्यात आला आहे. Kolhapur जिल्हा आशा वर्कर्स गटप्रवर्तक युनियनच्या वतीनं आज जिल्हा परिषदेवर मोर्चा काढण्यात आला. दसरा चौकातून मोर्चाला सुरुवात झाली. Station road B news corner मार्गे हा मोर्चा जिल्हा परिषदेवर धडकला. जिल्हा परिषदेसमोरील रस्त्यावर ठिय्या आंदोलन करत आशा वर्कर्सनी जोरदार घोषणा दिल्या. आशा स्वयंसेविकांच्या मानधनात सात हजार तर गटप्रवर्तकांच्या मानधनात दहा हजार रुपयांची वाढ करावी. आशा आणि गटप्रवर्तकांना दिवाळी भेट म्हणून दोन हजार रुपये द्यावेत. आशा आणि गटप्रवर्तकांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे सवलती मिळाव्यात अशा मागण्या प्रलंबित आहेत. दरम्यान मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांनी आशा कर्मचाऱ्यांना त्यांच्या नियमित कामाचं मानधन तातडीनं देण्याचं मान्य केलं. त्यामुळे कामबंद आंदोलन स्थगित करण्यात आले. आपल्या इतर मागण्यांबाबत शासनानं चार दिवसात निर्णय घ्यावा, अन्यथा सतरा जानेवारीला पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या कागलमधील निवासस्थानाला घेराव घालू असा इशारा आशा वर्कर्स युनियननं दिलाय. आंदोलनात कॉम्रेड चंद्रकांत यादव, भरमा कांबळे, उज्ज्वला पाटील, संगीता पाटील, सुरेखा तिसंगीकर, वसुधा बुडके, राधिका गाडगे, तेजश्री रणनवरे यांच्यासह आशा वर्कर्स सहभागी झाल्या होत्या.